श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा. पितुमात स्वामी सखा हमारे, पितुमात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेवा. ओम नमो भगवते वासुदेवाय. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. आज या व्हिडिओमध्ये आपण गुरुवारच्या दिवसाबद्दल धार्मिकदृष्ट्या विशेष अशी माहिती जाणून घेऊया. आठवड्याच्या सातही वारांना वेगवेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक वार तेवढाच खास आहे, जसा की गुरुवारसुद्धा. बऱ्याच जणांचा आवडीचा वारसुद्धा गुरुवार असेल. तर याच गुरुवारबद्दल सविस्तरपणे ऐकण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि कमेंट्समध्ये लिहा ओम नमो भगवते वासुदेवाय. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुवार हा भगवान विष्णूंना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की दररोज भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे सर्वांच्या मनोकामना पूर्ण होतात आणि घरामध्ये सुखसमृद्धीसुद्धा येते. याशिवाय गुरुग्रह, ज्याला देवांचा गुरु असं म्हटलं जातं, त्यांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गुरुवारचा दिवस हा अतिशय शुभ आहे. जो कोणी या गुरुवारच्या दिवशी गुरुवारचे धार्मिक नेमधर्म पाळून विधिपूर्वक पूजा अर्चा करतो त्याला गुरुग्रहाशी संबंधित शुभ परिणाम प्राप्त होतात, ज्यामुळे घरामध्ये समृद्धी येते आणि कुंडलीतील गुरुग्रह बलवान होतो. गुरुग्रहाच्या शुभ प्रभावामुळे व्यक्तीचे जीवन सकारात्मकतेने भरलेले असते. कधीही आर्थिक संकटाला सामोरं जावं लागत नाही. कामाच्या ठिकाणी आपला मान सन्मान वाढतो, दीर्घायुष्य प्राप्त होतं आणि वैवाहिक जीवनसुद्धा आनंदी राहतं. एवढंच नाही तर ज्यांचं लग्न जमत नाहीये, लग्न जमण्यासाठी, विवाह जमण्यासाठी तुम्हाला खूप सारी स्थळं पाहावी लागत आहे, तरी पण पदरी निराशाच पडते, तर ही अडचणसुद्धा दूर होते. चला जाणून घेऊया गुरुवारी कोणकोणते उपाय केल्यामुळे आपल्याला बृहस्पतीसह भगवान विष्णूंची देखील कृपा प्राप्त होईल. त्यासाठी गुरुवारच्या दिवशी सकाळी लवकर उठावं. शक्यतो ब्रह्ममुहूर्त त्यासाठी अतिशय उत्तम असा कालावधी आहे. घर, घराचं अंगण, सभोवतालचा परिसर इत्यादी गोष्टींच्या स्वच्छतेवर भर द्यावा. गुरुवार भगवान विष्णूंना समर्पित असला तरी जिथे श्रीहरी तिथे माता लक्ष्मी नक्कीच असते. म्हणूनच तर आपण त्यांना लक्ष्मीनारायणाचा जोडा किंवा लक्ष्मीनारायण या नावांनी ओळखतो. माता लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. ज्या घरामध्ये स्वच्छता, टापटीप, नीटनेटकेपणा आणि शांतता असते त्या घरामध्ये ती दीर्घकाळ वास्तव्य करते. त्यासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. एकदा की अशी छान सवय आपल्याला लागली की पुढं बरोबर ती कामं केल्याशिवाय आपलं मनच लागणार नाही. या दिवशी शेणाचं सारवण, चूल पोचारणे म्हणजे चूल सारवणे, फरशी पुसणे, घराची डीप क्लिनिंग जी आपण अधूनमधून काढत असतो, अंथरण्या पांघरण्याचे कपडे धुवायला काढणे ही कामं टाळावी, जेणेकरून आपल्या कुंडलीतला गुरुग्रह कमजोर होणार नाही. दररोजची जी साधीसुधी कामं असतात ती आपण करू शकतो. जास्तीची स्वच्छतेची कामं आपल्याला या दिवशी आवर्जून काढणं टाळायची आहेत. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली तर नक्कीच पुढच्या गोष्टीसुद्धा आपल्या कुंडलीमध्ये सुरळीत राहतील. स्वच्छता वगैरे आटोपली की स्नान करायचं. पाण्यामध्ये चिमटीभर हळद टाकून स्नान करणं या दिवसासाठी उत्तम राहील. मुख्य प्रश्न येतो, केस धुवायचे की नाही? तर गुरुवारी काही डोक्यावरून पाणी घेऊ नये. हा नियम फक्त स्त्रियांसाठी लागू आहे, कारण पुरुष मंडळी दररोज आपले केस धुवत असतात, त्यांच्यासाठी हा नियम नाही आहे. त्यामुळे गुरुवारचा दिवससुद्धा पुरुषांनी केस धुण्यासाठी वापरला किंवा गुरुवारीसुद्धा नेहमीप्रमाणे डोक्यावरून पाणी घेऊन आंघोळ केली तरी पण तुमचं काही बिघडणार नाही आहे. आता स्त्रियांनी या दिवशी केस का धुवायचे नाही आहेत, तर याबद्दल थोडं सविस्तरपणे आपण माहिती करून घेऊया. कारण बऱ्याच जणींचा प्रश्न हाच असतो की हा वार नको, तो वार नको, या दिवशी केस धुवायला नको, त्या दिवशी नखं कापायला नको. तर याची सविस्तर कारणंसुद्धा आम्हाला सांगत जा. तर केस धुण्याबाबत आपण आजच्या या माहितीतून जाणून घेऊया. तर बघा मंडळी, अगदी पूर्वीच्या काळापासून किंवा आपण अगदी लहान होतो तेव्हापासून आपल्या घरातल्या मोठ्या मंडळींकडून हे ऐकत आलो आहोत किंवा बऱ्याच ठिकाणी तुमच्यापैकी भरपूर जणांनी वाचलंसुद्धा असेल की आज गुरुवार आहे, गुरुवारच्या दिवशी केस धुवत नाही. बघा, वेळ बदलली, पद्धत बदलली, पण आज देखील गुरुवारी केस धुवायच्या आधी आपल्या मनामध्ये एकदा विचार नक्की येतो की अरे आज गुरुवार आहे, मी केस धुवायला हवे की धुवायला नको. पण काही ज्या गोष्टी आपल्या पूर्वजांनी सांगितलेल्या आहेत त्या काही उगाच नाही. हिंदू धर्मामध्ये बृहस्पती वाराला सर्वात पवित्र दिवस मानला जातो. हा दिवस भगवान विष्णूंना समर्पित आहे. गुरुची आराधना केल्यामुळे याला बृहस्पतिवार किंवा गुरुवार असं म्हटलं जातं. या दिवशी पूजा करून लोक आपल्या लोकांच्या आरोग्याची आणि सुखाची कामना करतात. या दिवशी डोक्यावर पाणी न घेण्याबद्दल एक कथा आहे. एका गावामध्ये एक श्रीमंत व्यावसायिक आणि त्याची बायको राहत होते. ते दोघेही आपल्या वैवाहिक जीवनामध्ये फार खुश होते, आनंदी होते. सुखात आपलं वैवाहिक जीवन किंवा संसारी जीवन ते जगत होते. बायको अगदी गृहकर्तव्य दक्ष होती. पण बघा, प्रत्येक माणसामध्ये काही गुण असतात तर काही अवगुण असतात. कुणीच एवढा सर्वगुण संपन्न नसतो. त्याच पद्धतीने व्यावसायिकाची जी बायको होती ती अतिप्रमाणात कंजूष होती किंवा तिला आपण महाकंजूष असं म्हणू शकतो. तिला दान द्यायला अजिबात आवडत नव्हतं. माणसाने कंजूष असावं, बायकांनी सुद्धा कंजूष असावं, जेणेकरून आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकून राहते असं म्हटलं जातं. पण अतिकंजूषपणा किंवा महाकंजूषपणा सुद्धा काही कामाचा नाही. अशाच पद्धतीने ही व्यावसायिकाची बायको होती.
एकदा एका भिक्षुकाने जेव्हा तिचा पती घरी नव्हता तेव्हा तो तिच्याकडे आला असता काही खायला मागितलं, पण या महिलेने उत्तर दिलं की सध्या ती घरकामामध्ये व्यस्त आहे आणि त्या भिक्षुकाने नंतर यायला हवं. अशा प्रकारे तो भिक्षुक बऱ्याच वेळा वेगवेगळ्या वेळेवर येत राहिला, पण प्रत्येक वेळा ती महिला त्याला सांगत होती की मी घरकामामध्ये व्यस्त आहे. एके दिवशी भिकाऱ्याने महिलेला किंवा त्या भिक्षुकाने महिलेला विचारले की केव्हा तू रिकामी असते जेव्हा मला तुझ्याकडून भोजन मिळू शकेल. तर महिलेला राग आला आणि तिने त्याला म्हटलं की आधी स्वतःकडे बघ, मी कधीही रिकामी नसते. तेव्हा त्या भिक्षुकाने तिला म्हटले, बृहस्पतिवारी तू डोक्यावर पाणी घेतलं तर नेहमीसाठी रिकामी होशील. कारण तो बऱ्याच वेळा तिच्याकडे येत राहिला तरी पण हिने काही त्याला भोजन दिलं नाही. शेवटी भिक्षुक, संत, महात्मे यांचा आपण कधी अपमान केला तर नक्कीच त्यांच्या शापापुढे आपल्याला सामोरं जावं लागू शकतं किंवा त्या परिणामांना सामोरं जावं लागू शकतं. तसंच या व्यावसायिकाच्या बाय बायकोसोबत घडलं. तर त्या स्त्रीने त्या भिक्षुकाच्या गोष्टी काही मनावर घेतल्या नाही. रोज ती डोक्यावरून अंघोळ करत राहिली, म्हणजे दररोज आपले केस ती धुवत राहिली. तसेच सवयीप्रमाणे तिने गुरुवारी देखील डोके धुतले. मग काय, त्या महिलेच्या सर्व धनाचा नाश झाला आणि ती सर्व सुख आनंद यांना गमावून बसली. नवऱ्यासमवेत ती अगदी रस्त्यावर आली. सगळं काही तिच्याजवळचं संपलं होतं. आता दोघेही अन्न पाण्यासाठी दारदार भटकू लागले. दारोदारी ते भिक्षा मागू लागले. परत तो भिक्षुक त्या महिलेला मिळाला तर महिलेने आपले हाल त्याला सांगितले. नंतर त्या दाम्पत्याला असा अनुभव आला की तो भिकारी गुरुच्या रूपामध्ये आपल्याकडे आला असून त्याने भिकारीचा किंवा भिक्षुकाचा वेश धारण केला होता, भिक्षा तो मागत होता, म्हणजे एक प्रकारे साक्षात देवच तिची परीक्षा बघण्यासाठी आला होता. त्या दिवसापासून त्या महिलेनं बृहस्पतिवाराच्या दिवशी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी डोकं धुणं बंद केलं आणि गुरुची पूजा करणं सुरू केलं. त्यांना पिवळ्या रंगाचं फूल, त्याचबरोबर पिवळ्या रंगाचं जे काही भोजन असतं त्याचा नैवेद्य दाखवायला सुरुवात केली. हळूहळू ते लोक परत आनंदी जगू लागले. अशा पद्धतीने गुरुची कमजोरी किंवा कमतरता आपल्या कुंडलीमध्ये होऊ नये यासाठी आपल्याला गुरुवारच्या दिवशी केस धुवायचे नसतात. इतर मान्यतेनुसार बृहस्पतिवार विष्णू आणि लक्ष्मीची पूजा करण्यासाठी पवित्र दिवस असतो. तर या दिवशी केस धुतल्यामुळे त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत नाही आणि घरामध्ये संपन्नता येत नाही. तर अशा सगळ्या धार्मिक मान्यतांमुळेच गुरुवारी केस धुण्यासाठी सर्वांचीच मनाई असते. गुरुवार हा केस धुण्यासाठी वर्ज्य दिवस मानला जातो. तसं आपण सर्वच महिला दररोज काही केस धुवत नाही. काही विशेष पूजा अर्चा असेल, आपलं व्रत असेल, उपवास असेल किंवा मग भरपूर दिवस झाले केस धुतले नाही, आता थोडे केस खराब वाटत आहे तेव्हा आपण केस धुतो किंवा दर रविवारी आपण एक नियम केलेला असतो की आपण दर आठवड्याला किंवा आठवड्यातून दोनदा असे केस धुवायचे. तर त्यामध्ये आपलं नियोजन असं असावं की गुरुवारच्या दिवशी आपलं केस धुणं आलं नाही पाहिजे. त्यामध्ये मासिक धर्माची काही अडचण नाही आहे. आता मासिक धर्म आपण साधारणतः चार दिवस पाळतो, चौथ्या दिवशी किंवा कुणी कुणी पाचव्या दिवशी केस धुतं आणि मग नाईलाजाने समजा तुमचा चौथा किंवा पाचवा दिवस म्हणजे केस धुण्याचा दिवस जर गुरुवार आला तर मग त्या दिवशी तुम्ही नक्की केस धुवू शकता. फक्त शॅम्पू वगैरे जे काही तुम्ही लावाल किंवा केसांना तुम्ही जे काही लावून केस धुता तर मग पाण्यामध्ये थोडीशी हळद तुम्ही मिसळली आणि मग तुम्ही केस धुतले तर तुम्हाला कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही. कारण गुरुची पूजा करण्यासाठी किंवा बृहस्पतीची पूजा करण्यासाठी म्हणून हळद हा अतिशय उत्तम पदार्थ किंवा शुभ पदार्थ म्हणून ओळखला जातो. तर हळदीचा वापर तुम्ही करायचा आहे. तसं आपल्या चॅनेलवर कोणत्या दिवशी केस धुणं शुभ असतं, कोणत्या दिवशी केस धुणं वर्ज्य असतं, त्याचे परिणाम काय होतात याचा एक सविस्तर माहितीचा व्हिडिओ आहे. मी तुम्हाला या व्हिडिओच्या पहिल्या कमेंटमध्ये त्या व्हिडिओची लिंक देते, जेणेकरून तुम्हाला इतर वारांबद्दल सुद्धा सविस्तरपणे जाणून घ्यायचा असेल तर तो व्हिडिओ नक्कीच कामात येईल. चला मंडळी, बृहस्पती वाराला म्हणजेच गुरुवारी केस का धुवत नाही याबद्दल आता तुम्हाला सविस्तरपणे समजलंच असेल. आपण आता पुढच्या गोष्टींची माहिती करून घेऊया. तर गुरुवारी आपल्याला पिवळे कपडे घालायचे आहे. गुरुवारी पिवळे कपडे परिधान करणं अतिशय शुभ मानलं जातं. पत्रिकेतील गुरुग्रह बलवान होण्यासाठी गुरुवारी पिवळे कपडे घालणे शुभ मानले जाते. भगवान बृहस्पतीला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. अशा परिस्थितीमध्ये जर आपण सर्वांनी गुरुवारी पिवळे कपडे परिधान केले तर आपल्या जीवनावर म्हणजे जे कोणी गुरुचं साधक आहे किंवा जे कोणी भगवान विष्णूंना मानतं, बृहस्पतीला मानतं किंवा मानत नसले तरी पण स्वतःच्या कुंडलीमध्ये गुरुग्रह मजबूत राहावा यासाठी हे उपाय केले तर नक्कीच आपल्या जीवनावर चांगला परिणाम होतो. या दिवशी आपल्याला भगवान विष्णूंची पूजा करायची आहे. पूजा करणं काहीच अवघड नाहीये. आपल्या देवघरामध्ये जो रंगनाथ असतो किंवा ज्याला आपण बाळकृष्ण असं म्हणतो तर ते श्रीकृष्ण आहेत, भगवान विष्णू आहेत, तेच विठ्ठल आहेत, तेच राम आहेत. त्यामुळे गुरुवारच्या दिवशी तुम्ही त्या लहानशा बाळकृष्णाच्या मूर्तीची पूजा करू शकता. आपल्या महाराष्ट्रीयन कुटुंबांमध्ये विठ्ठल रुक्मिणीची सुद्धा मूर्ती असते, तर भगवान विष्णू म्हणून तुम्ही विठ्ठल रुक्मिणीची पूजा केली तरीही चालेल. तर पूजेमध्ये सर्वात पहिल्यांदा त्यांचा तुमच्याकडे फोटो असेल तर मग फोटो पुसून घ्या, ओल्या कपड्याने पुसा, नंतर पुन्हा कोरड्या कपड्याने पुसून घ्या. मग तुम्ही त्यांना पिवळ्या रंगाचं फूल असेल, तुळशीची पानं असेल तर ती वाहू शकता. आणि या ज्या मूर्ती असतात आपल्याकडे तर मूर्तींना आपण सर्वप्रथम पाण्याने स्नान घालायचं, त्यानंतर पंचामृताने किंवा दुधाने, नाहीतर मग पाण्यामध्ये थोडीशी हळद मिसळून, नाहीतर मग दुधामध्ये थोडीशी हळद मिसळून स्नान घालायचं आणि सगळ्यात शेवटी पुन्हा स्वच्छ पाण्याने स्नान घालायचं.
देवाला स्नान घालत असताना आपण आपल्या मुखामध्ये सतत ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः या मंत्राचा जप करत राहावा. हा दुसरा म्हणजेच कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने म्हणून मी तुम्हाला जो मंत्र सांगितला हा मंत्र इतका प्रभावी आहे. आपल्या मनामध्ये सतत ज्या गोष्टीची भीती राहते किंवा मग एखादा व्यक्ती आजारी असेल, एखाद्या गोष्टीचं सतत आपल्यावर दडपण राहत असेल किंवा कोणतंही कारण की ज्याच्यामुळे तुम्हाला खूप ताणतणाव येतो, चिंता वाढते, तर त्या त्या वेळेस तुम्ही हा मंत्र तुमच्या मुखामध्ये सतत राहू द्या आणि मग तुम्हाला त्याचा परिणाम काय होतो तो नक्कीच अनुभवायला मिळेल. इतका हा प्रभावी मंत्र आहे. मी सुद्धा आत्ताच या मंत्राचा खूप चांगल्या पद्धतीने अनुभव घेतलेला आहे, म्हणूनच तुम्हाला इतकं आत्मविश्वासाने सांगत आहे. हा मंत्र तुम्ही अवश्य म्हणत जा, तुमच्या जीवनामध्ये खूप चांगल्या पद्धतीचे बदल होतील. या दिवशी तुम्ही भगवान विष्णूंच्या समोर नैवेद्य म्हणून पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ ठेवू शकता. त्यामध्ये तुम्ही एका वाटीत हरभऱ्याची डाळ, गूळ, त्याच्यावर तुळशीपत्र ठेवलं आणि एका छोट्याशा तांब्यात, वाटीत किंवा लोटीमध्ये पाणी भरून ठेवलं, त्याच्यावर सुद्धा तुळशीपत्र ठेवून भगवान विष्णूंना मनोभावे नमस्कार केला तरीही चालेल. तुमच्या जेवणामध्ये तुम्ही सकाळी नाश्ता करत असाल तर नाश्त्यामध्ये तुम्ही पोहे बनवू शकता किंवा उपीट बनवू शकता, जसं की सांजा किंवा ज्याला आपण तिखट रवा, शिरा या नावांनी ओळखतो, तर तो तुम्ही बनवून खाऊ शकता. दुपारच्या जेवणामध्ये तुम्ही हवं तर कढी, चपाती, एखादी भाजी बनवून खाऊ शकता. आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये परत वरण भात, मेथीची भाजी, पोळी किंवा भाकरी जे काही तुम्हाला आवडत असेल ते बनवून खाल्लं तरी पण चालेल. यातून मला तुम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे की गुरुवारचा दिवस असल्यामुळे जास्तीत जास्त करून पिवळ्या रंगाचे अन्नपदार्थ आपण खावे, जेणेकरून आपल्या कुंडलीतला गुरुग्रह बळकट होईल, त्याला मजबूती येईल. कमजोरी कुणाच्या कुंडलीमध्ये असेल तर ती सुद्धा या उपायामुळे दूर होईल. जास्तीत जास्त करून हळदीचा वापर होणारे पदार्थच मी तुम्हाला यामध्ये सांगितले. आणि अगदीच तुम्हाला ज्या दिवशी काही डाळ, गूळ वगैरे ठेवणं शक्य होत नाही किंवा विशेष असा पिवळ्या रंगाचा नैवेद्य बनवणं शक्य होत नसेल तर त्यावेळेस तुम्ही केळी हे फळ जरी भगवान विष्णूंच्या समोर ठेवलं तरीही चालेल. फक्त एक गोष्ट अजिबात विसरायची नाही, ती म्हणजे नैवेद्य कोणताही असो, कोणताही पदार्थ की पिवळ्या रंगाचा म्हणून तुम्ही भगवान विष्णूंच्या समोर ठेवला, पण त्याच्यावर तुळशीपत्र आठवणीने ठेवा. तुळशीपत्र ठेवल्याशिवाय भगवान विष्णू आपला नैवेद्य ग्रहणही करत नाही किंवा त्यांचा नैवेद्यच त्याशिवाय अपूर्ण राहतो. एवढं जरी तुम्ही लक्षात ठेवलं तरी पण सगळ्या गोष्टी तुमच्या लक्षात राहिल्या असं आपण समजू शकतो.
आता ज्यांचं लग्न जमत नाही त्यांच्यासाठी एक अतिशय उत्तम असा किंवा प्रभावी असा उपाय सांगते. बऱ्याच मुलींचे बऱ्याच मुलांचे प्रश्न येतात की आम्ही उपवर झालो आणि वय आमचं निघून चाललं, आमच्याबरोबरच्या मुलांना मुलींना आता मुलं बाळं झाली पण आमचं काही लग्न होत नाही आहे, भरपूर स्थळं येतात आणि आम्ही पण चांगल्या पद्धतीने शिकलेलो सवरलेलो आहोत. कुणी म्हणतं आम्ही शेतकरी आहोत म्हणून आम्हाला कुणी मुली देत नाही, कुणी म्हणतं की आम्ही शिक्षण चांगल्या पद्धतीने घेतलं, नोकरी करतो, पण मग मुलांच्या आणि मुलींच्या अपेक्षा खूप जास्त वाढल्या आणि आम्ही अजूनसुद्धा अविवाहित आहोत, काय करावं? तर गुरुवारच्या दिवशी तुम्ही काय करायचं, सर्वप्रथम सकाळी आंघोळ वगैरे तुमची जी काही दिनचर्या असते ती पार पाडायची आणि आपल्या देवघरामध्ये श्रीकृष्ण राधा किंवा भगवान विष्णू माता लक्ष्मी यांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर मग फोटो असेल तर आपल्याला तिथे काही स्नान वगैरे घालता येत नाही, तरी पण आपण एक पिवळ्या रंगाचं फूल घ्यायचं किंवा तुळशीपत्र घ्यायचं, ते पाण्यामध्ये बुडवायचं आणि ते ते पाणी थोडंसं त्या फोटोवर शिंपडून तो फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा. ज्यांच्याकडे मूर्ती असेल, समजा भगवान विष्णूंची मूर्ती आहे, त्याचबरोबर माता लक्ष्मीची वेगळी मूर्ती आहे, तर दोन्ही मूर्ती शेजारी शेजारी ठेवून त्यांना सर्वप्रथम हळद हळदयुक्त पाण्याने स्नान घालायचं किंवा पाण्यामध्ये तुळशीची पानं टाकून त्यांना स्नान घालायचं. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा सतत जप करायचा. मूर्ती स्वच्छ कपड्याने पुसून पुन्हा देवघरामध्ये किंवा तुम्हाला सेपरेट पूजा मांडायची असेल तर तिथे स्थापन करून घ्यायच्या. खाली पिवळ्याच रंगाचं कापड अंथरायचं आणि दोन्ही मूर्तींवर तुम्हाला हळदीचा वर्षाव करायचा आहे. जसं आपण कुंकुमार्चन करतो ना, अगदी त्याच पद्धतीने आपल्या उजव्या हाताच्या तीन बोटांमध्ये, आता कोणती तीन बोटं, करंगळी शेजारचं बोट जिला अनामिका म्हटलं जातं, त्यानंतर मधलं बोट आणि अंगठा. लक्षात ठेवा, तर्जनी आणि करंगळी यांचा वापर करायचा नाहीये. तर या तीन बोटांमध्ये आपल्याला हळद पकडायची आहे किंवा या तीन बोटांनी हळद उचलायची आहे आणि ती भगवान विष्णू माता लक्ष्मी यांच्या मूर्तीवर अर्पण करायची आहे. तुम्ही फोटो घेतलेला असेल राधाकृष्णाचा किंवा माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचा, तर त्या फोटोवर तुम्ही अशाच पद्धतीने हळद वाहिली तरी चालेल. आणि मनातल्या मनात तुमच्या विवाहाची पूर्तता होण्यासाठी किंवा योग्य व्यक्तीबरोबर, मनाजोग्या व्यक्तीबरोबर तुमचा विवाह व्हावा यासाठी प्रार्थना करत राहायची आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र जरी तुम्ही म्हणालात तरी पण या मंत्रामध्ये तुमची जी काही इच्छा आहे तर ती देवापर्यंत पोहोचवण्याचं सामर्थ्य आहे. नक्की तुम्ही हा उपाय करा. दर गुरुवारी करायचा. सकाळी जेव्हा आपण पूजा करतो ना तेव्हा करा, किंवा मग तुम्हाला सकाळच्या धावपळीत इतका वेळ भेटणार नसेल तर जेव्हा कधी वेळ भेटतो तेव्हा जरी तुम्ही हे केलं किंवा संध्याकाळी प्रदोष काळामध्ये जरी केलं तरी पुरेसं आहे. आता ही वाहिलेली हळद का काय करायची, तुम्ही साधारणतः पाच गुरुवार, सात गुरुवार, अकरा गुरुवार हा उपाय करत राहा.
आणि ही जी काही हळद असते तिचा खूप चांगल्या पद्धतीने पुढे आपल्याला वापर होणार आहे. तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होणार यामध्ये मात्र काही शंका नाही. पण ही जी वाहिलेली हळद आहे ती तुम्हाला तशीच सांभाळून ठेवायची आहे. जेव्हा खरोखर तुमचं लग्न होणार आहे, लग्न जमल्यानंतर तुम्हाला माहिती आहे की जेव्हा आपण बोहल्यावर चढतो त्याच्या अगोदर आपल्याला हळद लावली जाते, तर तुम्हाला स्वतःला लावण्यासाठी तुम्ही ही हळद त्या हळदीमध्ये मिसळून द्यायची आहे, जेणेकरून देवाचा आशीर्वाद असणारी हळद तुमच्या अंगाला लावण्यासाठी कामात आली. तर हा उपाय तुम्ही अगदी ध्यानपूर्वक करा, लक्षात ठेवून करा आणि मुख्य म्हणजे श्रद्धापूर्वक करा. तुम्हाला नक्कीच याचा गुण दिसल्याशिवाय राहणार नाही. ज्या महिलांना वर्षभर म्हणजे कायमस्वरूपीचे महालक्ष्मीचे गुरुवार करायचे असतील तर त्यांनीसुद्धा कोणत्याही गुरुवारी महालक्ष्मीच्या व्रताला सुरुवात केली तरीही चालेल. यामध्ये आपल्याला उपवास आणि पूजा दोन्ही करायचं असतं. पण ज्यांना फक्त मार्गशीर्ष महिन्यातलेच गुरुवार करायचे असतात त्यानिमित्तानेच फक्त तुम्ही पूजा उपवास मग शेवटच्या गुरुवारी उद्यापन करतात, तर अशा सर्व महिलांनी किंवा सर्व पुरुष कुमारिका जे कोणी असेल तर त्यांनी आवर्जून गुरुवारच्या दिवशी महालक्ष्मी व्रताची कथा ऐकावी आणि इतरांना ती ऐकण्यास बसायला सांगावं. या कथेमध्ये सुद्धा खूप शक्ती आहे. महालक्ष्मीची कृपा वरदहस्त यामुळे आपल्याला मिळत असतो. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम विष्णुप्रियाये नमो नमः हा जो काही मंत्र आहे तो सुद्धा तुम्ही या दिवशी ऐकू शकता. एकशे आठ वेळा हा मंत्र तुम्ही ऐकण्याचं काम करावं. पिंपळ, तुळशी आणि केळीच्या झाडाला या दिवशी पाणी द्यावं आणि त्या पाण्यामध्ये तुम्ही जर हळदीचा वापर केला तर नक्कीच चांगलं राहील. बघा, गुरुग्रहाशी संबंधित हे जे काही छोटे मोठे उपाय आहे ते आपल्याला शुभ परिणाम दाखवल्याशिवाय काही राहत नाही. तुमच्या घरी लहान मुलं असतील तर त्या लहान मुलांच्या कपाळावर तुम्ही केशराचा किंवा हळदीचा टिळा नक्की लावू शकता. कपाळावर लावणं शक्य नसेल तर मानेवर म्हणजे जिथे आपली हनुवटी असते त्याच्या खाली गळ्यावर सुद्धा तुम्ही तो टिपका लावला तरीही चालेल. तर नक्की लहान मुलांसाठी हा जो उपाय आहे तो खूप प्रभावी फायदेशीर ठरणार आहे. महिलासुद्धा आपल्या कपाळी लावू शकता, पण केशर किंवा अष्टगंध महिलांनी लावू नये, चंदन महिलांनी लावू नये असं म्हटलं जातं. तर मग तुम्ही हळद लावू शकता. पुरुष असाल तर मग केशर, अष्टगंध हे जे काही तुम्हाला गंध लावायचे असतील गुरुग्रहाचा प्रभाव तुम्हाला मिळावा म्हणून तर हे गंध तुम्ही लावू शकता. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी काय करावं, काय करू नये, केस धुवावे की धुवू नये याबद्दल सविस्तर माहिती सांगितली. विवाहाच्या संबंधित ज्यांना काही समस्या असतील तर त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वपूर्ण असा उपाय सांगितला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Delhikar Marathi या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही आपला हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.